मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासून आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही. काही काळजी करू नका. लाईट बंद झाले असले तरी देखील बघा, तुमचे लाईट सुरू झाले. अरे, आपला करंटच असा आहे की ह्या लाईटची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी रक्षाताईचं डब्यामध्ये आपण सगळे बसलो की हा डबा मोदीजींच्या इंजिनला लागणार आहे. काय सुंदर दृश्य आहे बघा. वा. अरे, लपाछुपीच चालली आहे. हमको रोक सके ये किसी अंधेरे में दम नहीं. रोशनी हमसे है, रोशनी से हम नहीं. आणि बंधू भगिनींनो, म्हणूनच आज आपण पाहू शकतो, गेल्या दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे या देशामध्ये परिवर्तन केलं, अरे जगातले लोक आश्चर्य करतात, जगातले अर्थशास्त्री आश्चर्यचकित झाले. आज ते मोदी मॉडेलची चर्चा करतात की दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. पंचवीस कोटी लोकांना. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे, जे कच्च्या घरामध्ये राहायचे, त्यांना पक्क्या घरामध्ये नेण्याचं काम मोदीजींनी केलं. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांच्या घरी गॅस पोचवला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय पोचलं. साठ कोटी लोक जे या ठिकाणी स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर देखील आमच्या माया बहिणी त्या ठिकाणी हंडा घेऊन नदीवर जायच्या, विहिरीवर जायच्या, अशा साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींनी पोचवलं. ऐंशी कोटी लोक जे कोविडच्या काळामध्ये अडचणीत आले त्यांना कोविडच्या काळापासून.